चला तर आजची रेसिपी आहे करंजी. अगदी कोणालाही बनवता येईल अशी करंजी रेसिपी, अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करू. अर्धा किलो रवा घेतला मी, पाऊण वाटी तूप आणि पावशेर साखर. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर साखर कमी पण करू शकता. आता कढई हलकी गरम झाली की तूप घातले मी अर्ध. मग रवा चांगला असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा.
आणि रवा भाजत असताना मंद आचेवरतीच रवा भाजायचा,
त्यामुळं घाई करू नका, अगदी सावकाशपणे उरलेलं तूप ही थोडं थोडं करून घाला.
बघू शकता माझा रवा असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजला.
छान मस्त खमंग वास येतोय आता. आता मी एक वाटी खोबरं घातलं, चांगलं हलवून घ्या. विलायची घालून साखर बारीक आणि त्यामध्ये टाकून चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि गॅस बंद करून टाका. याला एकदम असं दाबून यावरती चांगलं झाकण ठेवा 10-15 मिनिटं. मी पावशेर मैदा घेतला, पाऊण वाटी तूप, चवीपुरतं मीठ. आता पीठ मळून घ्या. पीठ मळून पीठ 15 मिनटं झाकून ठेवा. 15 मिनटं झाल्यानंतर आता छोटे छोटे पुरी बनवा. आता मी इथे करंजीचा साचा घेतला आहे,
2 चमचे स्टफिंग घेतलं आहे मी
आणि अशी बंद करून घट्टसर अशी दाबून घेतली. बघा तर आपली करंजी रेडी आहे. तर सगळ्या अशाच बनवून घ्या आणि त्याला मस्त चांगल्या तेलामध्ये तळून घ्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपली करंजी रेडी आहे. अगदी सोप्या पद्धतीने कुणालाही बनवता येईल अशी.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.